पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
हाय गाईस, तुम्ही कशा आहे? आज मी गावात चाललाय.
कशाला? तिथे काय आहे?
पालखीला.
हा पालखी आहे तिथे ना. काय आहे?
पालखी.
शिवाजी महाराज की.
जय.
उपस्थित झालेल्या दिवे अंजूर गावच्या विद्यमान सरपंच, आपणास विनंती असेल की आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. हार्दिक स्वागत करतोय. या ठिकाणी बरीचशी मंडळी उपस्थित झालेली आहेत. मागच्या वर्षी देखील आपण शिवजयंतीचा कार्यक्रम अतिशय आनंदाने उत्साहाने पार पाडला होता. या वर्षी देखील त्याहून अधिक आनंद आणि उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. आज उपस्थिती देखील खूप आहे, त्याच्यामुळे मागच्या वर्षीपेक्षा जास्त आजचा दिवस देखील अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिसतोय. आणि यानंतर देखील आपण तितक्याच उत्साहाने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडणार आहोत. त्यानिमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व आर्मीचे आमचे सर्व ब्रिगेडियर उपस्थित झालेले आहेत. माझं नाव कोटी नाहीत, माफ करा, परंतु खरोखरच मागच्या वर्षी देखील आपण या ठिकाणी उपस्थित झाला होता, या वर्षी देखील झाला आहात. त्याबद्दल पुनश्च एकदा आमच्या दिवे अंजूर ग्रामपंचायतच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. चला, आपला जयघोष चालू करायचा आहे. मुलांनी देखील घोषणा द्यायची आहे. जयघोषाच्या या ठिकाणी ललकारी करायची आहे. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी की, छत्रपती शिवाजी महाराज की. वा, क्या बात आहे. असाच उत्साह आपण या ठिकाणी गावामध्ये देखील दाखवायचा आहे. थोड्याच वेळात आपण या ठिकाणी कार्यक्रमाची या ठिकाणी जरा सांगता केल्यानंतर आपण गावामध्ये या ठिकाणी पाहुण्यांचा सन्मान करून घेत आहोत. उशीर झालेला आहे, कारण आपल्याला गावामध्ये देखील जायचं आहे.
जय भवानी, जय शिवाजी.
या ठिकाणी उपस्थित झालेले खरोखरच दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय.
नहीं नहीं, दूसरे दोनों.
दिले का
टाइम जाते.
गणपती, भूपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, सुवर्ण रत्न श्रीपती, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, भोसले कुलदीपक, मुघल दल संहारक, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा छत्रपती संभाजी महाराजांचा, पुण्यश्लोक राजमाता जिजाऊ भोसल्यांचा. नमो पार्वते पते, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
बरं बरं झाला, बरं झाला.
हर हर महादेव, हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी,
छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की महाराज की जय.
जय.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, गो माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पाणी आलं गळ्याला, शरणाला पूर्णचं पाणी आलं गळ्याला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला, शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.